महाराष्ट्र साहित्य परिषद शाहपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या बैठकीमध्ये ही निवड करण्यात आलेली आहे ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडक्याळ यांनी त्यांचं नाव सुचवलं साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने आणि साहित्यिक डॉक्टर उमेश करंबेळकर यांनी त्यांच्या नावाला अनुमोदन दिलं या बैठकीसाठी शावपुरी शाखेचे अध्यक्ष नंदकुमार सावंत आणि आमचे सगळे सहकारी उपस्थित होते शिवेंद्रराजे स्वतः साताऱ्यामध्ये संमेलन व्हावं यासाठी गेली बारा वर्ष प्रयत्न करत होते महाराष्ट्र साहित्य परिषद शाहपुरी शाखा ति जे काही निमंत्रण देत होती बारा वर्ष तिला पाठिंब्याचं पत्र नेहमी शिवेंद्रराजेंचं राहिलेलं आहे अभयसिंह राजे भोसले त्यांचे पिताश्री हे बत्तीस वर्षापूर्वी झालेल्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते नव्याण्णव्या वर्षाच्या इतिहासामध्ये किंवा नव्याण्णव वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असा दुग्ध योग जुळून आलेला आहे की वडील आणि मुलगा स्वागताध्यक्ष झालेले आहेत नव्याण्णव वर्षाच्या इतिहासामध्ये वडील आणि मुलगा स्वागताध्यक्ष होण्याची ही पहिलीच वेळ आहे यापूर्वी असा दुग्ध योग जुळून आलेला नव्हता आणि पुढेही असा दुग्ध योग जुळून येईल असं वाटत नाही मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी शिवेंद्रराजेंनी केलेली आंदोलनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून पंतप्रधानां नरेंद्र मोदींकडे केलेला पाठपुरावा साताऱ्यातील साहित्य चळवळ बळकट करण्यासाठी दिलेला पाठिंबा एक लाख पत्र पंतप्रधानांना पाठवलेल्या मोहिमेचा केलेला शुभारंभ अशा अनेक गोष्टींचा विचार करून शिवेंद्रराजेंची निवड करण्यात आलेली आहे शिवेंद्रराजेंनी हा बहुमान स्वीकारताना मला आनंद होतो आहे आणि मी सगळ्या शवपुरी शाखेच्या कार्यकर्णीचे आभार मानतो असे सांगत जबाबदारी उचललेली आहे आणि शिवेंद्रराजेंनी देशातील आणि परदेशातील मराठी नागरिकांना तुम्ही ह्या भाषेच्या उत्सवासाठी साताऱ्यात या सगळा सातारा जिल्हा हे संमेलन करणार आहे सातारा जिल्हा तुमचं स्वागत करेल अशी प्रतिक्रिया दिलेली आहे मी शिवेंद्रराजेंचं अभिनंदन करतो महामंडळाला ह्याची माहिती दिल्यानंतर महामंडळालाही आनंद झाला प्राध्यापक मिलिंद जोशी महामंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष गुरया स्वामी आणि क कार्यवाह सुनीता राजे पवार यांनीही त्यांचं अभिनंदन केलेलं आहे मागील संमेलनाचं स्वागत अध्यक्षपद ज्येष्ठ नेते शरद पवारांकडं होतं ते दिल्लीला संमेलन झालेलं होतं आणि दिल्लीच्या देशाच्या राजधानीतून मराठा साम्राज्याची राजधानी असलेलं साताऱ्यामध्ये हे संमेलन येतं आहे त्यामुळं या संमेलनाचं जोरदार स्वागत साताराकरांनी केलेलं आहे सातारा जिल्हावासी सर्व साहित्यिकांचं अगत्य तिथं पार पाडतील त्यांचं जोरदार स्वागत करतील आणि संमेलन यशस्वी करतील सगळ्यांनी या संमेलनाला यावं असे आवाहन मी करतो